शिरपतरावला फोन करते, त्याच्यामुळे आज सगळेच गेम शिकून घेते. तो म्हणला होता गेम शिकवील तुला, त्याला फोन करते. घरी बी कोण नाही आज. हॅलो.
हा, काय म्हणते, बोल ना.
हो, कुठे आहे?
हा सर, मी थोडं बाहेर आहे, काय ग?
अहो, मानोरा घरी नाही, तुम्ही म्हणले ना तुला गेम शिकून देईल.
तुझ्या नवरीच काय अडचण नाही ना पण?
आता घरी नाहीत ना, ते गेले लग्नाला.
नाही, गेम तुला काय की शिकून देईन मी.
हा, सगळे गेम गेम शिकून द्या मला.
अगं, तो मी गेम शिकवायला लावले तर तू इतकी खुश होशील.
सगळी स्टेप शिकून द्या मला, कसं कसं काय काय करायचं.
अरे, तुला काय करायचं आहे ना, तू फक्त ऊसामध्ये ये. तुला आहे ना, तुला पाहिजे तसे गेम शिकेन मी. म्हणशील तू कोण गेम शिकेन.
घरी नाही येत येणार का?
अरे, घरी घरी कायला ये, घरी लोक पाहतात ना.
बरं, उसं देऊ का मग मी?
डायरेक्ट उसात ये.
पण आजच्या शिकून झाले पाहिजे बरं का.
अरे, आज आज आहे ना, तुला कम से कम आहे ना, वेगळे वेगळे आहे ना. तुला मी किती गेम शिकवणार माहिती आहे का?
हा, सगळे.
तुला 10 गेम शिकवतो आज.
Step by step.
हो, टेप आहे सगळे सगळे सगळे, कसे कसे गेम आहे ना.
हा.
मला लय आणि गेम येते.
तुम्ही मग शिकून द्या, मग मी मनावर संग करीन.
अरे, लय बाहेर मी गेम शिकवली.
हा.
ज्यांचं लग्न झालं ना, त्यांना काय कळालं नाही का, ते लगेच माग येते, मी त्यांना लगेच शिकून देतो गेम.
हा. मग जाऊ द्या, तुम्ही मला ट्रेन करा, मी आली तुमच्याकडे.
एकदम एकदम एकदम. तू इतकी एकदा उसर जर झाली ना, तर तू नवऱ्याला आणि माझं नाव काढशील नवऱ्या पुढं का शिरपतराव सारखा माणूस नाही शिकवायला.
हा. अहो, माझ्या लग्न वर्ष झालं आता, माझ्या नवरा काही येत नाही, शिकवित नाही, तो बी हात लावत नाही.
अरे, ते का काही असंच आहे, काही नाही अडचण नाही.
काय ना, तुम्ही मला शिकवा, मी त्याला शिकवीन.
अरे, मा लग्नाच्या आधी मी शिकवले गेम.
हा ना.
हा, मी शिकवले मला हे ठेकेला सगळे गेम शिकवले मला.
हा, तर मला बी शिकून द्या, मी मनावर शिकवील मग घरी.
चालेल चालेल चालेल, ये उस ये बिंदास उसात ये.
येऊ का मग? हा हा.
आणि मागं पुढं पाहुणे.
हा.
चालेल, ये लवकर.
चल जाते, उसात उभं आहे, तुझं काम करते वाटते. दरवाजा लावून जाते मी, दरवाजा उघडायचे माझा. मी शिरप्याकडून सारे गेम शिकून घेते, मग मनावर शिकवलं.
हाय, कुठे चालली एवढी गडबड?
काय नाही, ते थोडं काम होतं माझं.
हा का?
हा.
मी तर इकडे झाले होते.
तुम्ही थोडं टायमाने या ना, संध्याकाळी या, संध्याकाळी.
काला?
मला काम आहे थोडं गावात.
अगं पण मला आज काहीच काम नाही म्हणून मी तुझ्याकडे आले. मी म्हटलं थोडं काम शिकून घेणे, जेव्हा ते मशीन काम शिकायचं होतं ना मला.
मग उद्या या ना.
उद्या नाही ना.
अजून मशीनच टाकली मी तिकडं, मशीनच आणलं ते म्हणतो ते धागा गुतला होता.
मग मशीन घरी नाही का?
नाही.
काय खोटं बोलत, काल तर नवऱ्याने आणले नाही का? मी पाहिले नाही का?
अहो, काल रात्री मशीन नेऊन टाकली माझ्या नवऱ्याने.
नसेल शिकायचं तसं सांग, मी दुसरीकडे शिकू.
अहो, तसं नाही, तुम्हाला कधी नाही म्हणते का?
मग तू तर म्हणे मला लय भारी भारी ब्लाऊज येते आणि मी तुम्हाला कधी शिकेन, आणि आता म्हणते का?
हा, पण मग मशीनचं काम निघलं ना हो.
काहीच काम नाही तुला, नसेल शिकायचं जाऊ दे, मग मी त्या हिच्याकडे जाईन.
आता हिला काय सांगू आता मी काय शिकायला चालली. हिने कामात अडथळा घातला माझ्या. शिरप्याकडे चालली बरोबर गेम शिकायला, ते काम आम्हाला तर चालली.
ऐक ना बाया, दे ना तेवढं शिकून.
हा.
अगं म्हणजे कसं आहे, मला म्हणजे फक्त बाया लावायचं राहिलं, बाकी सगळं आलं मला.
अहो, तुमचं बरोबर आहे, पण मशीन असलं मी काय करणार आहे सांगा तुम्ही.
मशीन खरंच नाही का? बरं मग माझ्या घरी चाल, माझ्या घरी शिकव.
खरंच नाही मशीन. तुमच्या घरी मशीन आहे का?
हा.
मग तुम्ही माझ्याकडे का आल्या?
मला बाया शिकवता येत नाही.
म्हणजे शिकवायला, शिकायला.
हा, शिकायला.
पण मला मशीन आणायची अर्जंट, मला ना लग्नाचं ब्लाऊज आहे एक.
मग माझ्या घरी काही डोक्यात गणगण आहे का?
ते मशीनच नाव, ते लग्नाचं ब्लाऊज आहे नवरीचं.
मग मशीनचं काय एवढं ताण घे, चल माझ्या घरी मशीन आहे.
अहो पण त्याची कट्टही करायची, कट्टही करेल नाही, काहीच करेल नाही अजून.
अगं माझ्या घरी बाय ब्लाऊजची कटिंग करले, सगळं करले, फक्त बाया कशा जोडायच्या मला तेवढं येत नाही.
चल तुम्हाला 5 मिनिटं शिकून देते आणि मग माझ्या कामाला जाते मी.
हा चाल ना मग, चाल ना मग माझ्यासोबत.
हा थांबा थांबा थांबा, पण मशीनवाचा फोन आला मला.
काय आता
हॅलो, हा झाले का मशीन? हा बरं बरं, तुम्हाला बाहेर जायचंय का? हा आले आले, 5 मिनिटात आले. हे पण त्याचा फोन आलाय मला,
मग 5 मिनिटच काम होतं.
त्याला बाहेर जायचं वाटतं कुठंतरी, मग दुकान बंद करून जाईल ते.
जा जा मग मी जाते ते शांतीकडे, तिच्याकडून शिकून घेते.
चालेल चालेल.
हा
हे काय बाई म्हणतातच आलो रस्ता आडो.
तिच्या काय डोक्यात चक्कर आहे का काय? आता मी काल तर बघ तिच्या नवऱ्यानं मशीन नेली संध्याकाळी घरी, ही म्हणते का मशीन टाकली. काहीच का नाही, याचं शिकायचंच नसेल हिला मला, त्याच्यामुळे का कुठं चालली काय माहिती.
काय नाही काय गेली का कोण पाहिलं ना तर मनावर सांगून दिलं, संध्याकाळी ते माझ्या घरी कर बेत का.
माग पुढं पाहून घ्या ना कुणी आहे.
हा मी मागं पुढे पाहूनच आली, इकडे कोण पाहिजे नाही ना आपल्याला.
अगं निवांत असं असं तुला गेम शिकवणार ना सगळे सगळे टोटल.
आज सगळे गम शिकून द्या मला. हा चला मग,
इकडे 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 बरं.
लय अडचण आहे का?
अहो काय नाही यार, मी नाही बरं.
शिकवा बरं पटापट,
ठीक आहे थांब ना जरा, जागा तर करू दे. हा
शिकवा बरं पटकन.
बाई तुला मी अशी गेम शिकवणार आहे ना आता का तू ना इतकं खुश होशील, इतकं खुश होशील का आयुष्यभर.
हम्म हम्म
का बरं तुझ्या नवरा नाही जमत का?
अहो मानवऱ्यानं हातच लावेल नाही, वर्ष झालं.
अबा रोज यायचं आता इकडे घरी. मग तुझ्या नवरा गावाला गेला का तो यायचं, मी तुला असं वेगळं वेगळं शिकून देईन.
हा हा
असं बारी बारी शिकेन ना का तू माझं नावच काढशील. तुझ्या नवऱ्याला काय ते यायचं गोंगाळ पडशील, मग त्याला ज्ञान नाही ज्ञान नाही, एवढं सोन्यासारखी बायको त्याला शिकवता येत नाही
हा तुम्ही गप्पा बंद करा, हे शिकवा पहिले.
ना.
मग लगेच लगेच.
कधी कसं सुरू लगेच?
हा आई ग बाबा, लेच भारी हो, लय भारी, लय भारी, एकच नंबर.
हा कसं काय? हा अजून आणखी नाही की शिकू का?
हा मग सगळे सगळे सगळे.
या बाय या बाय या बाय, हे केलं मोकळं बघा
हम्म. आ, आ.
कसं काय?
बापरे बापरे, लय भारी, लय भारी,
हा असं.
हा हा, चला चला चला, येऊ फिरून फारून.
आपला मळा पाहू. हं. ही खोंड आहे काही ऊस आहे. हं.
हा
हं.
एकच नंबर, लय भारी, लय भारी, लय भारी. हा, लय भारी. आ. आई बाई, लय लय भारी.
अरे त्याला तू गागत काय एवढं मोठे ना
अहो, लय भारी.
हं? शिरपे आहे, शिरपे.
मग आहे ते माझं कामच भारी,
हो पाहुणे.
शिरपे.
माझं काम करीत अरे तुला काय करा
चला.
नाही ना. अरे
आणि शिरप्या होता आणि एक बाई.
हा असं का? हो.
गणी पिंटीची बायको आहे, शिरप्या आहे.
पिंटे शिरप्यान पिंटेची बायको आहे काय?
हा हा, चला आपण आहे ना, तो या इकडेच असेल कुठेतरी.
याय बाई. हा हा पिंट्या.
त्याचं वर तो इकडे वावर आहे ना.
हा ते पण पिंट्याच्या कानावर घालावं लागली ही गोष्टी.
हा जाऊ ना, चला जाऊ.
चला चला मग, सांगायलाच पाहिजे, महत्वाची गोष्ट आहे.
हम्म. काय ऊसात काय चालू आहे? हं?
चला, जास्त नका.
अरे
राम राम खाऊ. कुठं दौरा काढला?
अरे काय रे?
मी आत्ता चक्राला आलो, तिथं पाहिलं हे पाहुण्याला कणी वावर दाखवायला आणलं.
हा. कुठं?
तुझ्या त्या कोपऱ्यावर आलो, ते आमच्या तिकडे ते खोंड काही ऊस आहे, तिकडे कणी शिरप्यान तुझी बायको दिसली
हा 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 हा.
हा.
माझी बायको नाही हो, शक्यच नाही.
मधी. हा का अरे तू आहे ना
अहो काय सांगायचं आता, मी पाहू नाही, माझ्या डोळ्यानं पाहिली तर म्हणा.
नाही, तुम्ही दुसरं असं कोणतरी शिरप्याची बायको
तिथं
नाही हो, ते म्हण ना.
असं ना.
शिरप्यान तुझी बायको होती ती पायल.
हा.
मी आवाज ऐकला म्हणे चांगलं असं डोकून पाहिलं.
तुम्ही ना, तुम्ही पेल दिसे बाबा असं वाटतं मला.
अहो नाही, जाऊन पाय.
अरे तुला आमच्यावर विश्वास नाही का?
माझी बायको अशी करणार नाही हो पण.
अरे
ते माई बाबा करायची ती काय चालू होतं आणि काय नाही.
हा.
प्रत्यक्षात आम्ही आवाज ऐकले मग
हा
नाही नाही.
आम्ही त्या ऊसाच्या बाहेरून सगळ्या तरसत उभं राहून आहे ना, सगळ्या आवाजाचे अभाव ऐकले.
सगळं ऐकलं आम्ही, आम्ही तर जाम झालो ते ऐकून आहे ना. लवकर जायचं पाय.
लवकर जाय तू वय.
बरोबर, ठीक आहे, चला.
वय ऊसामध्ये.
हो चला.
लय भारी शिकवले तुम्ही गेम, हा लय भारी शिकवले.
नाही, माझं कामच झालं.
वाव वाव वाव, लय लय भारी, लय भारी.
काय लगे हॅलो राहिलं ते बघ.
हो, लय लय मस्त, लय मस्त. अयो आ, आ.
पायल, अ शिरपतराव, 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 तू बाहेर ये, बाहेर ये पटकन.
मी एकटीच आहे, एकटीच आहे मी.
एकटीच आहे?
हा.
मग काय करू आली एकटी तू?
काय गेम करा लागली?
गेम करू आली? कोणता गेम? हा शिरपतराव, तू बाहेर येतो का नाही पहिले पटकन?
नाही नाही, गेम शिका लागली.
का मी आत येऊ?
अहो गेम शिका लागली.
बाहेर येतो का मी आत येऊ? लवकर सांग पटकन.
अहो तुम्हाला सांगितलं गेम शिकायली.
गेम शिकायले ना, तू बाहेर ये. शिरपतराव, तू बाहेर ये, नाही तर मग पाय मग मला मध्ये यायला नको लावू. हा बाबू, हा तू ना बाहेर ये ना. हा हे धंदे करतो का तू?
का?
हा का का हे तुला चांगलं हे करतो ना तू आता हे करते का?
काय? हा हा गेम शिकाय.
काय काय कोणता गेम करू नेमकी? काय भानगडी आहे? काय माझ्या संसारात वाटूळ करू आला काय शिरपतराव?
मग तुम्ही शिकवत नाही ना, मग तुम्ही शिकायला आली मी.
तू मला म्हणली का मला गेम शिकायचं म्हणून?
किती टाइम म्हणजे तुम्हाला एक वर्ष झालं आपल्या लग्नाला, की तुम्ही शिकवलं का मला?
हा अरे दररोज शिकवतो ना तुला, आज काय करू आली तू?
बरं तुम्ही तर हात लावतच ना, शिकवत ना.
आज पण दररोज शिकवतो ना संध्याकाळी.
भाऊ, तुझ्या बायकोला आहे ना सगळ्या
हा
लय भारी गेम शिकवून एकच गेम राहते त्याच्यात, त्याला कदरली मी.
गेम.
यानं स्टेप बाय स्टेप लगे अलग अलग शिकवले बसत.
बाबू
लय गेम शिकवले. आजच्या आज तिला मी आता 10 गेम शिकवले.
हा गोळी खाऊन
बाबू शिरपतराव, काय अरे तू माझ्या संसारात वाटोळ केलं पार तू.
नाही वाटलंच काय,
हा
त्या गोळी दिली ती मला खायला,
मी जर गेम शिकवले ना
कोणती गोळी दिली होती तुला?
लेमन गोळी.
काय शिरपतराव अरे काय मा वाटोळ करू आला तू?
मी ना मी मी मी
हा
लयच भारी शिकवले पण एकच नंबर.
अरे कोणते गेम शिकवता शिरपतराव, सांग लवकर.
अरे ती मला म्हणते मला गेम शिकाय.
हा का ग?
ते तुम्ही त्याला काऊन धरायला आले?
हा अरे तू गेम शिकवत होता तो तुला, मी शिकवत नाही का तुला संध्याकाळी गेम?
मग तुम्हाला समजत नाही का मला शिकवायला? तुम्ही एकच शिकवता तुम्ही.
अरे तुला एकच गेम भाऊ, तुला एकच गेम येतो, मला अनेक प्रकारचे गेम येते.
अरे बाबा पण दुसऱ्या तुझ्या घरच्या बायकोला शिकव ना, माझ्या बायकोला काला शिकू राहिला?
त्या बिचारा शिकले शिकवले वरून.
तिचे
आणि तुला लाज वाटते का? तू परक्या माणसं संग गेम शिकवते, खेळते, हा?
मग तुम्हाला अलग अलग गेम शिकवत नाही का मला?
पटत का? तू मला म्हण ना, मी तुला शिकवतो ना संध्याकाळी, रात्रभर टाइम आहे ना मला.
अहो, तुमचं तुमचं एकच राहते रोज, तेच घराणं तेच घराणं.
हा.
तिला मी असं एक गेम शिकवला.
हा.
अरे काय शिरपतराव, तुला
हा?
आणि ते नाही का खालीवर ते शिकवला.
लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, हा?
तू तू एक शिकवला असं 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 गेम शिकवला.
अरे तू किती बायांना गेम शिकवले आतापर्यंत, हा?
हा हा, लय लय भारी, लय भारी त्यो, मला लय आवडलं त्यो.
असं गेम शिकवला, असं असं गेम शिकवला.
हा असा.
शिरपतराव, तू आता इकडून निघतोय का नाही? नाही तर मी पोलिसाला बोलून.
अरे मी काय म्हणतो, पुढे काय बोलू
हा.
अहो तुम्ही पोलिसांना काल बोलायला लागले.
का? ये बाय, ये बाय.
ते पण गेम आहे.
हा, तिला आळाचं गेम शिकवला.
हे पा.
हा.
बॅटिंग करायचं.
हा. ओ शिरपतराव,
पण ऊसात, ऊसात का?
हा हा हा, तो वरच्याकडेच केला नाही.
ओ ते असा. हा
म्हणजे तिने कशी उड्या मारते.
हा
हम्म.
ते सगळे याच्यात गेम आहे मग.
हा.
पण ऊसा म्हणजे आवाज काय झाला?
नाही हे, त्या परिस्थिती माते परमान समजतो
तुम्हाला
आता दोन माणसाने मला सांगितलं तुझी बायको ऊसात गेली आणि चालू उ हा उ हा करू
मग.
कोणते
आली, सांगून दिली माहिती का?
कंचे कंचे.
अहो तेच ते सर्जेच असेल, त्याशिवाय कोण नाही सांगू शकत.
अरे तो लाईन आला काही तो का त्याचा खूप लोकांचं काही चांगलं करणार नाही.
हा.
बरं मी काय होतो, शिकली ना शिकू दे ना, जाऊ दे.
हा हा, मी शिकवील आता घरी.
अरे अगं पण तू मला सांगायचं ना.
आज संध्याकाळी ना तुला झोपच नाही, सारखे गेम सारखे गेम.
सारखे गेम
हा.
पण तू मला सांगायचं ना, मी शिरपतराव संग गेम शिकायला चालली का काय
मग मी तुम्ही
आता इकडून
ते माणसं मला डायरेक्ट म्हणजे तो
बोलसाल मला.
अय पाय, इकडून पुढे आहे
बायकोचा आवाज येतोय, उ ना आवाज येऊ राहिला.
हा
ना, इकडून पुढं तुझ्या नवऱ्याला ये, तुझ्या नवऱ्याला गेम शिकवतो आणि तुला दोघांना संघ
हा.
हा
शिकवतो.
हा.
हा.
मग काय अडचण नाही, संघ शिकवतो.
आपण मी काय म्हणतो, शिकव पण तुम्हाला सांगत जाय ना.
आबाय
आपण दोघे येऊ आता शिकायला.
हा.
आबाय, हिला आधी शिकीन, तुला मागून शिकीन.
बरं ठीक आहे, आम्ही पाहू आता शिकायचं एक काम.
बरं तुला मागून शिकवलं चालेल ना?
आपण नंतर पाहू आम्ही. चल तू घरी चल आता, घरी चल, भूक लागली, चल घरी.
जा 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 करू.
त्यांची भूक तर भूक लागली.
हा चल घरी चल, आवडतो चांगलीच गेम शिकू राहिली.
अहो.